नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या 30 सप्टेंबर मंगळवार आहे आणि त्यातल्या त्यात महाअष्टमी सुद्धा आलेली आहे. मंगळवारी आलेली ही mahaasthami असल्यामुळे हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि महाअष्टमीला आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा घटस्थापना तुम्ही केलेली असेल तर हा एक naivedya महिलांना नक्की दाखवा. अतिशय सोपा हा naivedya आहे, पण या नैवेद्याशिवाय 9 दिवस केलेली सेवा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. हा naivedya दाखवल्यावरच देवी आई जी आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि नवरात्र पूर्ण झाल्यासारखी आपण म्हणू शकतो. अष्टमीच्या दिवशी या दोन नैवेद्यांना खरोखर खूप महत्त्व आहे. आपल्याला नंतर आयुष्यभर कशाचीही कमी पडत नाही, कारण देवी आईचा हा अत्यंत आवडीचा naivedya आहे. म्हणून महाअष्टमीला हा एक naivedya दाखवला तरच नवरात्रीचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. तर कुठला हा naivedya आहे, देवी आईचा हा प्रिय naivedya नक्की कुठला, याची माहिती मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आता आजचा दिवस म्हणजे महासप्तमी, mahaasthami आणि महानवमी हे 3 दिवस खरंच खूप महत्त्वाचे आहे महिलांनो. जर तुम्हाला या क्षणापर्यंत नवरात्रीची सेवा करायला वेळ मिळाला नसेल तर हे 3 दिवस खूप महत्त्वाचे आहे. या 3 दिवसामध्ये तुम्ही बघा, अष्टमीला उद्या कन्यापूजन करा, हवन तुम्ही करू शकता. सगळे व्हिडिओ आहे या चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर ती सुद्धा करा आणि दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ या 3 दिवसामध्ये नक्की करा. 3 दिवसामध्ये एक पाठ तुम्ही अगदी आरामात करू शकता. जी काही तुम्हाला सेवा जमली नसेल ती तुम्हाला या 3 दिवसामध्ये जरी केली तरी नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि आई जगदंबेचा, देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर बघा, तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरी पण तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांना हा naivedya दाखवायचाच आहे. आपण प्रत्येकजण कष्ट करतो, पण कुठेतरी अपेक्षित असतं कष्टासोबत नशिबाची साथ मिळाली पाहिजे. म्हणून नवरात्रीतला durgashtami आणि नवमी हे दिवस खरंच खूप महत्त्वाचे आहेत आईंनो, दादांनो. म्हणून अगदी कळकळीची विनंती आहे, हा naivedya तुम्ही नक्की दाखवा. तुम्ही सकाळी पण दाखवू शकतात, संध्याकाळी पण दाखवू शकता. तर सगळ्यात पहिला naivedya म्हणजे बासुंदी. दूध आटवून आपण बघा बासुंदी बनवतो. तर बासुंदी किंवा तुम्ही खीर मग तुम्ही समजा तांदळाची खीर म्हणजे भाताची खीर किंवा शेवयांची खीर, त्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाका, काजू बदाम वगैरे आपण टाकून करू शकतो, किंवा साधी अगदी चारोळी टाकून जरी तुम्ही खीर बनवली तरी पण चालेल. शेवयांची खीर करा, कुठली खीर करा किंवा बासुंदी, हे तुम्हाला देवी आईला naivedya म्हणून अर्पण करायचं आहे. तर बऱ्याच जणांच्या अशा पण कमेंट आल्या होत्या की ताई मग बासुंदी विकत आणून दाखवली तर चालेल का? हे बघा, अगदी थोडासा naivedya आपण जो काही अर्पण करू तो आपण स्वतःच्या हाताने केला तर अगदी चांगलं, खूप चांगलं. कारण बघा, आपण 9 दिवस भले आपल्याला मोठ्या मोठ्या सेवा करायला वेळ मिळाला नाही, जमल्यास तुम्ही तसं करा, घरी जमली घरी करा, नाहीच वेळ मिळते तर तुम्ही बाहेरून आणून बासुंदी वगैरे तुम्ही naivedya दाखवला तरी सुद्धा चालेल, पण नक्की तुम्हाला बासुंदीचा किंवा खिरेचा naivedya दाखवायचाच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तांबूल. मी या आधीच्या पण पहिल्या का दुसऱ्याच माळेला तुम्हाला माहिती शेअर केली होती की तांबूल देवी आईला खूप प्रिय आहे. तांबूल म्हणजे जसं आपण खायचं पान असतं, विड्याचं पान, त्याचाच तांबूल बनवलं जातं. तांबूलमध्ये बघा म्हणजे नागवेलीच्या पानाचं ते असतं, त्यामध्ये सुपारी, कात, चुना, लवंग, वेलची, खोबरं, जायफळ, कस्तुरी, केशर, बदाम, साखर अशा बऱ्याचशा गोष्टी त्या ज्या देवी आईला प्रिय आहे त्या त्यामध्ये असतात. तर तांबूल तुम्हाला देवी आईला अर्पण करायचं आहे. जिथे बघा देवीचं मंदिर असेल तिथे बाहेर सुद्धा तांबूल मिळवला जातो, किंवा तुम्ही जर यूट्यूबला रेसिपी बघितली की तांबूल कसं बनवायचं तर ते सुद्धा तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल. खूप अवघड असं काही नाही त्यामध्ये. तांबूल आणि बासुंदी ही तुम्हाला देवी आईला अर्पण करायची आहे. यासोबतच मखाणे, म्हणजे बघा आपल्याला माहिती की कमळाच्या बियांपासून मखाणे बनवले जातात. मखाणे अगदी पौष्टिक सुद्धा असतात. तर कमळाचं फूल हे देवी आईला अत्यंत प्रिय आहे, त्यापासूनच मखाणे जे आहे तर ते बनवले जातात. जमल्यास मखाण्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बासुंदी किंवा खीर आणि तांबूल हे तुम्हाला देवी आईला अर्पण करायचंच आहे. खूप म्हणजे हा नैवेद्य जो आहे ना तो अतिशय पौष्टिक सुद्धा आहे, आपण घरचे सुद्धा तो खाऊ शकतो आणि देवी आईला तर हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला न विसरता उद्याच्या महाअष्टमीला देवी आईला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यातल्या त्यात महानवमीला सुद्धा तुम्ही हा नैवेद्य जो आहे तो अर्पण करू शकता, कारण हे दिवस आहे ना खूप प्रभावी आहे. आणि या अशा प्रभावी दिवसांमध्ये जर आपण छोटे छोटे जे देवी आईला प्रिय आहे अशा सेवा केल्या, उपाय केले तर देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला नक्की मिळतो. तर हे नैवेद्य तुम्ही अर्पण कराल अशी मी अपेक्षा करते. तर भेटूया अशा एका परत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.